श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. चैत्र शुक्ल नवमीला आपण रामनवमी साजरी करत असतो. म्हणजेच उद्या रविवार आहे, सहा एप्रिलला रामनवमी आहे. रामनवमीला प्रभू श्रीरामांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. तर प्रभू श्रीरामांचा जन्म झालेला आहे या दिवशी आपण रामनवमी कशी साजरी करायची, काय सेवा करायच्या, नैवेद्य काय करायचा, पूजा कशी करायची हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्या अगोदर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तर रामनवमी हा ही अत्यंत शुभ दिवस आहे, कारण या दिवशी कौशल्या मातेने प्रभू श्रीरामांना जन्म दिला होता. हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी कडक उपवास देखील केला जातो. तर रामनवमीच्या दिवशी उपवास करायचा आहे. तर रामनवमीच्या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर स्नान करायचं आहे. दारामध्ये सडा रांगोळी करायची आहेत. सर्व घरामध्ये गोमूत्र आणि गंगाजल शिंपडायचं आहे, जेणेकरून आपले घर पूर्ण पवित्र होणार आहे. आणि देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये प्रभू श्रीरामांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, विष् भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ फोटो पुसून घ्यायचा आहे. फोटोला हार घालून पूजा करायची आहे. हळदी कुंकू लावायचं आहे, चंदन टिका लावून घ्यायचा आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप ओवाळायचा आहे आणि पंचामृताचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने अभिषेक करून पूजा करायची आहे प्रभू श्रीरामांची. खूप सारे लोक रामनवमीला उपवास करतात, एकदम कडक उपवास करतात. म्हणजेच रविवारी आपल्याला उपवास करून सोमवारी सोडायचा आहे. आणि श्रीरामांचा फोटो तुमच्याकडे असेल, आपण साधी सोपी पूजा करून घ्यायची आहे आणि श्रीरामांना नैवेद्य दाखवायचा आहे.
तर फोटोची
तर नैवेद्य म्हणून तुम्ही पंचामृत, पिवळे फळं दाखवू शकता, जसं की केळी, संत्री फळ अर्पण करू शकता, त्यासोबत खीर अर्पण करू शकता. तर या दिवशी महत्त्वाचं जो नैवेद्य आहे तो आहे पुरी भाजी आणि शिरा, काळे चणे. तर काळे चणे हे आपल्याला नैवेद्याला अर्पण करायचे आहेत. पिवळी मिठाई अर्पण करू शकता, पिवळे फळं अर्पण करू शकता. तर हे नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. त्यानंतर रामनवमीला आपण काय करायचं आहे आणि काय करायचं नाही, कोणत्या चुका करायच्या नाहीत. तर रामनवमीला उपवास ठेवायचा आहे. दि दिवसभर आपण भजन करायचं आहे, स्तोत्र मंत्र पठण करायचं आहे. त्यासोबतच आपल्याला रामरक्षा पठण करायची आहे. रामरक्षा पठण केल्यानंतर आपल्याला हनुमान चालिसाही पठण करायचे आहे, कारण जिथे प्रभू श्रीराम आहेत तिथे हनुमान आहे. प्रभू श्रीरामांचा खूप म्हणजे खूप मोठा भक्त असा हनुमान आहे. तर रामनवमी दिवशी दान करायचं आहे, गोरगरिबाला, गरजूला दान करायचं आहे. मग ते कोणतेही दान असो, अन्नदान असो, वस्त्रदान असो किंवा पाणी दान असो, तर तुम्ही कोणतंही दान करू शकता. तुम्ही तुमच्या शक्तीनुसार कोणतंही दान करू शकता. जसं की पिवळे फळं, पिवळी मिठाई दान करू शकता. काहीच जमलं नाही तर अकरा रुपये तरी दान करू शकता, एकवीस रुपये तर दान करू शकता. पण दान करायचं आहे, कारण या दिवशी दान करणे याला खूप महत्त्व आहे. खूप पुण्याचं काम आहे दान करणं म्हणजे.
तर या दिवशी आपल्याला नॉनव्हेज खायचं नाही, कुणाचा अपमान करायचा नाही, कुणाचं मन दुखवायचं नाही, खोटं बोलायचं नाही, कोणाला पैसे देऊ नका उधार. तर या दिवशी जर एखाद्याला खूपच गरज असेल की तुमचे पैसे चांगल्या कामासाठी उपयोगी ये येणार असतील तर अशा व्यक्तीलाच पैसे देऊ शकता तुम्ही, अन्यथा उधार कोणालाही पैसे देऊ नका. अशा प्रकारे आपल्याला नियमांचं पालन करायचं आहे. एकदम साधी सोपी पूजा आहे, सर्वांनी नक्की करा. जो कोणीही मोठ्या मनाने भोळ्या भक्ता भोळ्या मनाने पूजा करतो त्याची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते, त्याला त्याच्या सेवेचं फळ हे मिळत असतं. म्हणून सेवा करा, सेवा केली तरच मिळते मिळेल मेवा. रामनवमीचं महत्त्व काय आहे बघा. पुराणातील आख्यायिकानुसार लंकापती रावणाच्या अत्याचाराला संपवण्यासाठी भगवान विष्णूंनी राम अवतार घेतला होता. भगवान राम हे विष्णूंचा सातवा अवतार आहे. या दिवशी भगवान रामांचा जन्मदिवस खूप आनंदात उत्सवात साजरा करतात. या दिवशी चैत्र नवरात्रीची सांगता होते आणि प्रभू श्रीरामांनी लंकेवर विजय मिळवण्यासाठी दुर्गा मातेची उपासना केलेली होती. रामनवमी दिवशी अयोध्यामध्ये चैत्र राम जत्रेचं आयोजन केले होते. अशी ही रामनवमी साजरी होते. तर सर्वांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सर्वांनी रामनवमी आनंदात उत्साहात साजरी करा. सर्वांना शुभेच्छा द्या, एकमेकांना शुभेच्छा द्या रामनवमीच्या आणि सर्वांनी आनंदाने उत्साहाने रामनवमी साजरी करा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.